तुमच्या सगळ्याकडे किती महाराज लोक दाखवू, त्यांचं जुळत सुद्धा बघा. ते म्हणू लागले आमच्या असे नाही सर.
मी तर फार भाग्यवान माणूस आहे. मला जे जी माणसं भेटले, माझ्या इतका मी सांगत असतो दररोज कीर्तनात, माझ्या इतकं याचाच कारण
माणसं माणसाला ना माणसं भेटण्याकरता सुद्धा हे चांगलं लागतं. पहिल्या दिवशी सांगितलं तुम्हाला, ह्याला काय म्हणतात बोला ना, नशीब नशीब.
कसं काय श्रीमंत नाही तुमच्यासारख्या आम्हाला एवढ्या हिमालया एवढ्या उंचीची माणसं आज मला जोडली गेली, त्याच्यापेक्षा बाकी श्रीमंत माणूस कोणता आहे?
हा, मी तर फार भाग्यवान माणूस. मला जी जी माणसं मी जो माझ्या इतका, मी सांगत असतो दररोज कीर्तनात, माझ्या इतका श्रीमंत या जगात दुसरा कुणीच नाही.
आज आपल्या सैदनपूरकरांना आपल्या घरापासून निवडून राहते, निवडून रथामध्ये बसून मिरवणूक गणेश महाराज आणि आमची काढली.
नाही तर येताना संध्याकाळी घरी. कस काय श्रीमंत नाही? तुमच्यासारख्या आभाळा एवढ्या हिमालया एवढ्या उंचीची माणसं आज मला जोडली गेली, याच्यापेक्षा काकी श्रीमंत माणूस कोणता पाहिजे?
प्रेमाचंच प्रतीक आहे. याच्यापेक्षा श्रीमंती कोणती मोठी असते सांगा? इथं कुणी कोणाला गाडी बैलात बसून घरी आले ना, ऐकतोय कोणी सगळे?
आज काकिया सैजनपूरकरां हे फक्त प्रेमाचंच प्रतीक आहे, याच्यापेक्षा श्रीमंती कोणती मोठी असते सांगा?
पण माधव प्रेमा इतकी मोठी गोष्ट दुसरी कोणतीच नाही. बऱ्याच जण आता सध्या चर्चा चालू आहे, वारंगी महाराज इथं कथेला आलेच
इथं कोणी कोणाला गाडी बैलात बसून घरी आणेना, ऐकताय ना तुम्ही सगळेजण?
हे तर दररोज आम्ही यांना टीव्हीवर पाहतोय, युट्यूबवर पाहतोय, मग इकडं कसं काय भेटली कसं काय यांना?
पण मादळमोहीवरून रथामध्ये बसून आमची मिरवणूक काढली, याचा अर्थ असा आहे याच्या पाठीमागं फक्त काय असेल तर फक्त प्रेम आहे.
फक्त तुम्हाला सगळ्यांना माझं सांगणं इथं येण्याचं कारण फक्त तुमच्या प्रेमाने मला इथं घेऊन आणले.
प्रेम, प्रेमा इतकी मोठी गोष्ट दुसरी कोणतीच नाही.
म्हणून हे तुम्ही सर्व पुरकर मंडळी गेल्या 8-10 माझ्यावर प्रेम दाखवत आहे,
बऱ्याच जण आता सध्या चर्चा चालू आहे, वारंगी महाराज इथं कथेला आलंच कसं काय? हे तर दररोज आम्ही यांना टीव्हीवर पाहतो, युट्यूबवर पाहतो, आणि हे इकडं कसं काय भेटले, कसं काय यांना?
म्हणून माणसं कमवणं फार महत्वाचं आहे.
फक्त तुम्हाला सगळ्यांना माझं सांगणं, इथं येण्याचं कारण फक्त तुमच्या प्रेमाने मला इथं घेऊन आणलेलं आहे.
पण ते हे इंद्राला जुळलं, त्याला ते अवमान केला आणि त्याचा परिणाम
म्हणून ही तुम्ही सर्व सैजनपूर पुरकर मंडळी गेल्या 8-10 वर्षापासून तुम्ही माझ्यावर प्रेम दाखवताय, हे खऱ्या अर्थानं माझी श्रीमंती आहे.
सगळं इंद्राचं राज्य गेलं. आणि आईला तुम्हाला म्हटलं मी पाहवत नसतं, ते आदिती मातेनं त्या देवाचा धावा केला आणि भगवान परमात्म्याचा धावा करून माझ्या लेकराला आनंदात ठेव म्हणून भगवान परमात्म्याकडे ती आदिती माता म्हणते,
म्हणून माणसं कमवणं फार महत्वाचं आहे, आणि ते हे इंद्राला जुळलं नाही. त्यानं ते अवमान केला आणि त्याचा परिणाम
माझ्या लेकराचं गेलेलं राज्य पुन्हा काय करावं, परत मिळवून द्यावं.
सगळं इंद्राचं राज्य गेलं. आणि आईला तुम्हाला म्हटलं मी पाहवत नसतं, ती आदिती मातेनं त्या देवाचा धावा केला आणि भगवान परमात्म्याचा धावा करून माझ्या लेकराला आनंदात ठेव म्हणून भगवान परमात्म्याकडे ती आदिती माता म्हणतीये,
भगवंत म्हणताय की राज्य मिळवून देणं मी काही त्याला काही करू शकत नाही, तुम्हाला विचारलं मी त्याच्यासोबत युद्ध नाही करू शकत, कुणासोबत? बळीराजासोबत. का? कारण बळीराजा हा एक असा माणूस आहे, सज्जन राजा,
माझ्या लेकराचं गेलेलं राज्य पुन्हा काय करावं, परत मिळवून द्यावं.
किंचित सुद्धा त्याच्याकडून पाप होत नाही. पण ऐक, तुम्हाला म्हणलं हा चतुर आहे, चतुर आता म्हणजे असं नाही, पण त्याच्यासोबत तू कपटानं त्याचं राज्य घेऊ शकतो, तुला युक्ती सांगून नको.
किंचित सुद्धा त्याच्याकडून पाप होत नाही. दानशूर राजा आहे आणि मी त्याच्यासोबत माझ्या भक्तासोबत कसं युद्ध करू? आणि जगातले लोक म्हणते काय तो विचित्र माणूस आहे बुवा, जे त्याचं भक्ती केली त्याच्यासोबतच भांडायला लागला.
म्हणजे काय युक्ती? म्हणजे हा बळीराजा जो आहे, हा बळीराजाचा विश्वास सगळ्यात जास्त कोणावर असेल तर ब्राह्मणावर विश्वास.
म्हणून मी त्याच्यासोबत युद्ध करू शकत नाही. पण ऐक, तुम्हाला म्हणलं, हा म्हणले असं नाही, पण त्याच्यासोबत तू कपटानं त्याचं राज्य.